नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माठाविषयी सर्व काही माहिती सांगणार आहे. म्हणजे जर तुम्हाला मातीचा माठ खरेदी करायचा असेल तर कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, त्यानंतर जुना माठ असला किंवा नवीन माठ असेल तर तो स्वच्छ कसा करायचा, पाणी थंड होण्यासाठी काय करावे, तर ही सर्व माहिती किंवा प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यंदा मी नवीन मातीचा माठ खरी के खरेदी केलेला आहे. तर लाल रंगाचा माठ घेतलेला आहे. लाल रंगाचा किंवा काळ्या रंगाचा सुद्धा घेऊ शकतात, पण आमच्या इथे काळ्या रंगाचे म्हणजे मिळतच नाही माठ, तर त्यामुळे लाल रंगाचाच मी घेतला. आणि नळ माठाला नळ पण लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे नळाद्वारे व्यवस्थित पाणी घेता येतं. सारखं सारखं पा तांब्या किंवा ग्लास बुडवून बुडवल्यामुळे पाणीसुद्धा खराब होऊ शकतं. तर बघा, अशा प्रकारे माठ आपण सर्व बाजूंनी टॅप करून बघायचा, म्हणजे कुठे फुटलेला वगैरे नसेल तर अशा प्रकारे आपण चेक करू शकतो टॅप करून. ही पहिली टीप झाली. त्याच्यानंतर दुसरी टीप म्हणजे जेव्हा माठ बनवतात तर म्हणजे माठ बनवताना जे हाताचे जे काही निशाणे असतात तर ते आपल्याला म्हणजे ते बाहेरून आतूनसुद्धा ते म्हणजे आपण माठ धुत असतो किंवा हात लावल्यानंतर लगेच ते जाणवतं आणि त्याच्या हाताचे जे निशाणे असतात रेषा रेषा त्यासुद्धा दिसतात. तिसरी टीप म्हणजे मातीच्या माठात आपण पाणी टाकल्याबरोबर लगेच एक मातीचा सुगंध दरवळतो आणि बाहेरूनसुद्धा पाण्याचा जो ओलावा असतो तर तो लगेच बाहेर बाहेरून दिसतो. तर ही चौथी टीप झाली. त्याच्यानंतर जे अगदी साधे बाहेरून प्लेन माठ असतील, लाल रंगाचा किंवा काळ्या रंगाचा, कोणत्याही रंगाचा तुम्ही घेऊ शकतात. फक्त बाहेरून जे अगदी खूप सारे कलर्स वापरलेले असतील किंवा डिझाईन्स केलेले असतील, रंगरंगोटी केली असेल, अशी माठ अजिबात घेऊ नका. कारण जसं जसं आपण ते क माठ वापरतो त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच प्रमाणात केमिकलचा वापर केलेला असतो आणि त्या कलर्स हळूहळू नि म्हणजे निघ निघत जातात आणि ते कलरचे जे कन्स असतात ते पाण्यात वगैरे जाऊ शकतात आणि ते पाण्याद्वारे आपल्या पोटातसुद्धा जाऊ शकतात. तर त्यामुळे अगदी प्लेन माठ हा निवडायचा आपण, मग तो कोणत्याही रंगाचा घ्या तुम्ही, काळा किंवा लाल रंगाचा. तर अशा बऱ्याचशा गोष्टी किंवा अशा टिप्स आपण लक्षात ठेवून माठ निवडू शकतो. तर आता माठ घेतल्यानंतर आपण लगेच आधी सर्वात आधी फक्त पाण्याने स्वच्छ करायचा. तर मी आधी फक्त पाण्याने स्वच्छ करून घेते, हाताने व्यवस्थित आधी त्याच्यातली जी काही धूळ किंवा माती होती तर ती सर्व काही काढून घेतली. आणि तुम्ही बघू शकता इथे मी पाणी ओतल्याबरोबर दोनदा मी हाताने म्हणजे फक्त पाण्याने धुतलं तर पाणी बघा कसं म्हणजे त्याच्यातली जी काही धूळ किंवा माती होती सर्व काही निघून गेली. आणि त्यानंतर आता आपण मिठाने आणि घसणीने घसणीचा वापर करणार आहोत. तर इथे मी खडे मीठ घेतलेलं आहे, तर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि तर ते मिठाने आप आणि अशा प्रकारची आपण घसणी घ्यायची आहे प्लेन. जास्त पण जी तारेची वगैरे घसणी असते ती अजिबात घेऊ नका. म्हणजे माठ घासताना एक काळजी घ्यायची, म्हणजे आपण तारेची घसणी असेल किंवा साबण किंवा जे आपलं भांड्यांचं लिक्विड वगैरे असेल तर ते अजिबात वापरू नका, कारण त्याच्या म्हणजे माठ स्वच्छ करत असताना ते माठाच्या याच्यात अडकू शकतात पोर्समध्ये आणि त्याच्यामुळे आपल्याला धोकासुद्धा असू शकतो. तर त्यामुळे आपण फक्त मिठाने अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे, माठ घासून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण लिंबूने सु लिंबूचा सुद्धा वापर करू शकतो, लिंबू आणि मिठाने घासू शकतो. त्यानंतर नारळाच्या शेंड्या असतात तर त्याने सुद्धा आपण माठ स्वच्छ करू शकतो. तर अशा वेगवेगळ्या वस्तू वापरून घरातल्या ज्या असतात तर त्याच्यानेच आपण नॅचरल पद्धतीने माठ स्वच्छ करायचा आहे. तर मी आतून आणि बाहेरून अगदी व्यवस्थित माठ घासून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे. आणि माठ स्वच्छ करत असताना किंवा धुत असताना माठ अगदी व्यवस्थित आपल्या हातात राहील किंवा कुठल्याही गोष्टी म्हणजे नळ वगैरे लागणार नाही, कुठ कशाचा धक्का लागणार नाही याची काळजी घ्यायची, कारण मातीचा माठ म्हणजे लगेच तडा वगैरे लागू शकतो. त्यामुळे तर दोन तीन पाण्याने मी माठ स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर मी अशा प्रकारचं माठावर ठेवण्यासाठी झाकणसुद्धा घेतलेलं आहे मातीचंच. त्यामुळे पाणी जास्त थंड राहू शकतं आणि सारखं सारखं आपल्याला स्टीलची डिश वगैरे आपण ठेवण्यापेक्षा बदलण्यापेक्षा एक फिक्स आपण झाकण घेतलं तर म्हणजे व्यवस्थित राहील. तर त्यामुळे मी असं झाकण घेतलं आणि तेही अशाच प्रकारे मिठाने आणि घसणीने घासून स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर माठ स्वच्छ केल्यानंतर मी आता यामध्ये पाणी भरून घेणार आहे. म्हणजे साधं पाणी याच्यात टाकायचं आहे. आपल्याला लगेच हा माठ वापरायला घ्यायचा नाही किंवा प्यायचं पाणी याच्यात लगेच भरायचं नाही किंवा पिण्यासाठी वापरायचं नाही, तर अगदी साधं पाणी याच्यात भरायचं आहे. आणि साधारण म्हणजे चोवीस तास किंवा एक दोन दिवससुद्धा तुम्ही पाणी ठेवू शकतात. तर बघा माठ मी आता पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि माठ आता आपल्याला डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच म्हणजे उघडायचं आहे किंवा याकडे बघायचं आहे. तर साधारण दीड दिवसानंतर मी आता म्हणजे माठाचं झाकण उघडलं आणि बाहेरून चेक केल्यानंतर म्हणजे साधारण नुसता हात लावला तरी माठ इतका थंड झालेला होता. त्यातलं पाणीसुद्धा खूप थंड झालेलं होतं, जसं फ्रीजमध्ये पाणी असतं तसं. आणि हा माठ मी आता पूर्ण खाली करून घेणार आहे. तर खाली करताना डायरेक्ट तांब्या ग्लास न बुडवता तर नळाने स्वच्छ करायचा, म्हणजे जेणेकरून नळात जी काही घाण वगैरे असेल तर ती सुद्धा स्वच्छ होऊन जाईल.
तर त्यामुळे मी आधी नळाने पाणी काढून घेणार आहे आणि त्यानंतर पूर्ण माठ हा खाली करून घ्यायचा आहे. माठातील पाणी हे नैसर्गिकरित्या शुद्ध आणि थंड होत असते, त्यामुळे माठातील पाण्याचे आपल्याला खूप सारे फायदे आहेत. माठातील पाणी प्यायल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, म्हणजे पा माठातील पाणी हे पचायला हलके असते, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी यासारखे पोटाच्या समस्या उद्भवत नाही. त्याचबरोबर आपल्या त्वचेला चमकसुद्धा मिळते, त्वचेला म्हणजे त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरते. माठातील पाणी हे शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करते आणि माठातील पाणी प्यायल्यामुळे आपल्याला जितकं म्हणजे तहान ल लगेच भागते आणि ताजेतवाने मनाला एक तृप्ती, शांतीसुद्धा मिळते. जेवढं आपण फ्रीजमधलं पाणी कितीही थंड असलं तरीही त्याने तहान भागत नाही. या उलट आपल्याला वेगवेगळ्या आजारसुद्धा उद्भवू शकतात, जसं की टॉन्सिल, घसा दुखणे, सर्दी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे म्हणजे फ्रीजमधलं पाणी हे घातक ठरते, म्हणून आपण माठातील पाण्याचा जास्तीत जास्त वापर करावा पिण्यासाठी. तर पूर्ण माठ खाली करून करून घेतल्यानंतर मी आता इथे पिण्याचं पाणी भरत आहे. तर म्हणजे गाळणी पण ठेवलेली आहे आणि सारखं सारखं आपण हंड्याने किंवा कळशीने पाणी भरण्यापेक्षा फिल्टरजवळच माठ ठेवून असं नळी लावून म्हणजे अगदी शॉर्टकट पद्धतीने माठ भरू शकतात. तर अशा प्रकारे आपलं इथं माठ पूर्णपणे आपला वापरण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी तयार झालेलं आहे आणि खूप म्हणजे पाणी खरंच खूप थंड होतं. जर तुम्हाला दोन दिवसानंतर सुद्धा पाण्याची चव वेगळी येत असेल किंवा मातीचा वास वगैरे येत असेल तर तुम्ही थोडा वेळ माठ हा उन्हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर पिण्याचं पाणी वगैरे भरून वापरू शकतात. तर अशा भरपूर टिप्स वापरून आपण माठ निवडण्यापासून तर माठ पिण्यासाठी कसा वापरू शकतो हे सर्व काही या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.